आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि मी फुलं तोडण्यासाठी आली त्यावेळेस लक्ष गेलं चाफ्याकडे. तर हा चाफा स्वामींना अत्यंत प्रिय आहे, सोनचाफा म्हणतो आपण याला. तर अशी अनेक प्रकारची फुलं मी तोडून आणली. तर आता बघा फुलांमध्ये अशा विविध फुलांचा समावेश आहे आणि झाडांना तर एक ना एक फुल तरी मिळूनच जातं. रांगोळीमध्ये सुद्धा आज मी लाल आणि पिवळ्या कलरचा वापर केलेला आहे. तो घट ठेवलेला आहे, त्याच्यासमोर दिवा प्रज्वलित केलेला आहे, त्याच्या आजूबाजूला शेवंतीच्या पानांचा वापर केला. देवीच्या कानामध्ये कर्णफुलं पिवळ्या रंगाची आज घातलेली आहेत आणि रांगोळीमध्ये लाल आणि पिवळा कलर, त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन पांढऱ्या कलरची फुलं, तर ही प्लॅस्टिकची फुलं आहेत. आज घट बघू शकता किती छान उगवलेला आहे. आज गुरुवार आहे. चांदीच्या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून प्रज्वलित केला. त्याच्यानंतर ह्या दिव्यामध्ये दालचिनी, मिरी, लवंग आणि तांदूळ टाकून प्रज्वलित केला आणि अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण केलेलं आहे. जर आपण देवीचे पाठ करत नसाल तर अशा